नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातून खूप मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बिग बॉसच्या घरामध्ये त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा नियम तोडण्यात आलेला आहे. नुकतेच एक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये janhvi killekar आणि arya jadhav यांच्यात खूप मोठा वाद झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच arya jadhav हिने हायपर होऊन जान्हवीच्या कानाखाली मारलेली आहे. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्याआधी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर जसे की कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले, arya jadhav हिने nikki tamboli आणि ग्रुपचा निषेध केल्यानंतर सर्वच जण तिच्याशी खूप भांडणं करीत होते. त्यामध्येच आता janhvi killekar आणि arya jadhav या दोघींमध्ये भरपूर भांडणं झाली, त्या दोघींमध्ये भरपूर कहासुनी झाली आणि राग कंट्रोल न झाल्यामुळे आर्या हिने तिला मारण्याचा प्रयत्न केला. खूप हायपर झाल्यावर तिने तिच्या कानाखाली मारलेली आहे. हा बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठा नियमभंग केलेला आहे. त्यामुळे arya jadhav ही घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान लोकांचा arya jadhav हिला खूप जास्त सपोर्ट मिळत आहे आणि nikki tamboli आणि ग्रुप प्रचंड ट्रोल होत आहे. तर आर्या जाधवने नियमभंग केला असून सुद्धा तुम्ही कोणाच्या बाजूने आहात ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.